shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अमावस्या तिथी अत्यंत शुभ मानली जाते. पितरांना प्रसन्न करायचं असेल तर अमावस्या तिथीला पितरांची पूजा केली जाते. असं केल्याने सुख समृद्धीमध्ये वाढ होते. यंदा 30 डिसेंबर रोजी या वर्षातील शेवटची अमावस्या तिथी ही असणार आहे. बघा, पंचांगानुसार 2024च्या मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही 30 डिसेंबरला म्हणजे आज पहाटे 4:01 सुरू झालेली आहे आणि उद्या 31 डिसेंबरला पहाटे 3:56 असणार आहे. उदय तिथीनुसार 30 डिसेंबरला अमावस्या साजरी करण्यात येणार आहे. 30 डिसेंबरला सोमवार असल्यानं या तिथीला somvti amavsya असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्येला पितरांच्या आत्म्याला शांती करण्यासाठी पूजा केली जाते. ज्या व्यक्तींवर पितरांची अवकृपा आहे त्यांना प्रसन्न करण्यासाठी पूजा केली जाते. अशी पूजा केल्यानंतर काळे तीळ दान केले जातात. सोमवती अमावस्येला कोणत्याही प्राणी किंवा पक्षाला त्रास देऊ नये. कुत्रा, कावळा, गाईला चपाती खायला द्यावी, तसेच त्यांची पाण्याची व्यवस्था करावी. असं केल्याने सर्व समस्या दूर होतात असं मानलं जातं. त्याचबरोबर घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज सोमवारी आलेल्या मार्गशीर्ष अमावस्या किंवा जिला आपण somvti amavsya या नावाने ओळखतो, या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्याने तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील नकारात्मकता नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. पितरांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान ती वेळ लक्ष्मीच्या आगमनाची वेळ, घरामध्ये सकारात्मकता येण्याची वेळ असते. त्या वेळेमध्ये हा उपाय करावा आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. स्त्रियांचा मासिक धर्म आलेला असेल तर तुमच्या पतीकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता, पण सुतकामध्ये तुम्हाला चुकूनही हा उपाय करता येणार नाही. बघा, आयुष्यामध्ये असलेल्या समस्या दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी उपाय केले जातात. तुमचे पितृ तुमच्यावरती असंतुष्ट असतील, ते प्रसन्न नसतील तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना तुम्हाला आयुष्यामध्ये करावा लागतो.
ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील तर घरामध्ये कष्ट करून कमवून आणलेला पैसा फार काळ टिकत नाही आणि त्या कारणाने तो खर्च होतो. तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात किंवा गरजेपोटी ते तुम्हाला करावे लागतात आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण असते. मग तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी इतरांकडून वारंवार कर्ज घ्यावं लागतं, पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात आणि कर्जाचा डोंगर वाढत जातो. त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काहीही केल्यास सापडत नाही. त्याचबरोबर घरामध्ये शारीरिक व्याधी वाढत जातात. घरामध्ये असलेल्या व्यक्ती वारंवार आजारी पडतात, त्या व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरातील पैसा निघून जातो. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये मानसिक व्याधी वाढलेल्या आहेत, जसं की घरातील एखाद्या व्यक्तीची सतत चिडचिड होत राहते आणि घरातील लहान मुलं असतात ते सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. तर हे जे काही तुम्हाला असलेले दोष आहेत, तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता आहे किंवा तुम्हाला पितृदोष आहे, त्यामुळे अशा समस्या आयुष्यामध्ये उद्भवतात. बऱ्याचशा घरांमध्ये सगळं काही सुरळीत असतं तरी देखील घरामध्ये सुख, शांती, समाधान नसतं. छोट्या छोट्या गोष्टीवरून सतत घरामध्ये वादविवाद, भांडण, कलह होतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. सगळं काही सुरळीत असताना त्यांच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही बऱ्याचशा जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही. तर ह्या ज्या समस्या आहेत ते पितृदोषाचं एक प्रमुख कारण असू शकतात. पितरांची सेवा आपल्या हातून घडली नाही तर तुम्ही कितीही देवदेव केला तरी तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही, कारण पितृ नाराज असतील तर ते तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या, अडथळे आणतात. तुम्हाला कोणत्याच कार्यात यश मिळत नाही, तुमच्या मुलांनाही त्या समस्यांचा सामना करावा लागतो. म्हणून छोट्या छोट्या उपायांनी देखील आपण आपल्या भोवती असलेली नकारात्मकता घालवू शकतो. आज somvti अमावस्या आहे. इतर अमावस्येच्या तुलनेमध्ये सोमवती अमावस्येला पितरांची सेवा केल्याने पितृ तृप्त होऊन आशीर्वाद देतात. म्हणून हा उपाय तुम्ही आवर्जून करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही करा. साधा सोपा उपाय आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस एक मातीचं भांडं तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. मातीचं भांडं नसेल तर आपण दिवाळीमध्ये जी पंती आणतो ती मोठ्या आकाराची पंती असेल तर ती वापरू शकता. आता हा उपाय करण्यापूर्वी काय करायचं की सगळ्यात आधी तुम्हाला दिवे लागण्याच्या वेळेस देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची. आज अमावस्या असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर आज मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. तर आपण जे मातीचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ, अख्खे अखंड तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत, ते पसरून घ्यायचे आहेत. त्यासोबतच आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता हे मातीचं भांडं ज्यामध्ये आपण तांदूळ पसरून घेतलेले आहेत ते आणि कापराच्या वड्या ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर जायचं आहे. उंबरठ्याबाहेर हे मातीचं भांडं ठेवायचं, आपल्याला घराच्या आतमध्ये बसायचं आहे आणि आपलं मुख जे आहे ते दरवाजाच्या बाहेर असावं अशा पद्धतीने बसायचं. दरवाजा उघडा ठेवणं शक्य असेल तर उघडा ठेवायचा, शक्य नसेल तर सेफ्टी डोअर तुम्ही लावून घेऊ शकता. मातीच्या भांड्यामध्ये ठेवलेल्या कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि जोपर्यंत त्या प्रज्वलित आहेत तोपर्यंत आपल्याला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं म्हणतात की उंबरठ्याच्या बाहेर आपले पितृ आपली वाट बघत असतात. ज्यावेळेस आपण हा उपाय करतो या उपायाने ते पूर्वज प्रसन्न होतात. अमावस्येच्या दिवशी त्यांच्यासाठी सेवा केल्याने ते भरभरून आपल्याला आशीर्वाद देतात. ही साधी सोपी सेवा आहे, यामुळे आयुष्यातील अनेक अडचणी समस्या दूर होतात. आता ते जे तांदूळ आणि कापूर आपण जाळलेला आहे ते तुम्हाला घरात आणायचं नाही, यावरती आपण पितरांची सेवा केलेली आहे. जी ही रक्षा यामध्ये तयार होईल ती ताबडतोब आपल्याला घराबाहेर फेकायची. बाहेर तुम्ही डस्टबिन ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी ही रक्षा जी आहे ती टाकून द्यायची आहे. आता दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला एक पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. या नारळावरती आपल्याला कापूर होम करायचा आहे. त्यासाठी 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या. हा नारळ जो आहे तो देवघरासमोर एका ताम्हणामध्ये ठेवायचा. नारळाची शेंडी देवाच्या दिशेने असावी अशा पद्धतीने नारळ ठेवायचा. त्यावरती एक एक भीमसेनी कापराची वडी तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि ती वडी जळेपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा. त्यानंतर दुसरी वडी टाकायची. असं करत करत पाचही वड्या तुम्हाला त्या नारळावरती जाळायच्या आहेत. त्या नारळाचं काय करायचं तर नारळाला तडा गेला तर तो नारळ विसर्जित करायचा. नारळ चांगला असेल तर पुढच्या अमावस्येपर्यंत हा नारळ तुम्हाला अशाच प्रकारे रोज उपायासाठी वापरायचा आहे. या अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंत तुम्ही हा उपाय केला तर घरामध्ये असलेले सर्व वास्तुदोष, तुम्हाला असलेले पितृदोष, तुमच्या घरातील नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. आणि पुढच्या अमावस्येपर्यंत हा उपाय केल्यानंतर मग ते नारळ तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. सगळी घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा ही नारळ शोषून घेतं. नारळात असलेलं पाणी जे आहे ते नकारात्मकता शोषण्याचं काम करतं आणि नारळाला जर तडा गेला तर ते नारळ तुम्हाला टाकून द्यायचं आहे आणि परत तुम्हाला असा उपाय करावासा वाटला तर तो उपाय तुम्ही पुढच्या अमावस्येपासून करू शकता. आता हा कर्पूर होम आपल्याला अगदी रोज करायचा आहे. मध्ये मासिक धर्म वगैरे आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि हा होम जो आहे तो सुरू ठेवायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. सोमवती अमावस्येपासून हा उपाय तुम्ही सुरू केला तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप फरक जाणवेल. आता हा नारळ तुम्ही देवघरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. रोज संध्याकाळी अशाच प्रकारे हा उपाय करायचा. 5 भीमसेनी कापराच्या वड्या त्यावरती जाळायच्या आणि श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा. तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या दोनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. दोन्हीही उपाय अत्यंत प्रभावी आहेत. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.